औदुंबर येथे श्री दत्त जयंती उत्साहात, मंदिर परिसरात भाविकांची अलोट गर्दी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे सायंकाळी 5:30 दत्त जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरात भाविकांची अलोट गर्दी उसळली. आज दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्रातून अनेक भाविक श्री क्षेत्र औदुंबर येथे दाखल झाले होते. पहाटे 4 वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये गर्दी झाली होती. श्री दत्त जन्मकाळाच्या वेळी मंदिर परिसर फुलांनी बहरून गेला. आज परिसरामध्ये भाविकांची संख्या मोठी होती. भाविकांनी श्री दत्त गुरूंच्या विमल पादुकांचं दर्शन घेतलं. रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांची गर्दी होती. औदुंबरमध्ये येणारे चारही रस्ते गर्दीने वाहून गेले होते. औदुंबर फाटा या ठिकाणी आणि औदुंबराला येणारे दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी बंद केल्याने औदुंबरमध्ये वाहनांची गर्दी झाली नाही. तसेच रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली नाही. या मार्गावरील ऊस वाहतूक रात्री 12पर्यंत बंद केली होती. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना ने आण करण्यासाठी मोफत रिक्षाची सोय केली होती. पहाटे 5 ते 6:30पर्यंत काकड आरती, मंगल आरती, दुपारी 12 वाजता महापूजा, नैवेद्य, महाआरती, दुपारी महाआरतीनंतर श्री दत्त सेवाभावी मंडळाचे वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. याचा लाभ 20,000हून अधिक भाविकांनी घेतला. श्री दत्त जन्माचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम मंदिरात संपन्न झाले. 5:30 श्री दत्त जन्मकाळ आणि आरती, रात्री 10 ते 12 या वेळेत महापूजा करण्यात आली. तसेच अभिषेक करण्यात आला. आज दत्त दर्शनासाठी देवस्थान समितीच्या वतीनं दर्शन रांगा करण्यात आल्या होत्या, त्यामुळे दर्शन सुव्यवस्थितपणे होत होते. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि माजी खासदार संजय काका पाटील यांनी सपत्नीक दर्शन घेतले. जिल्ह्यातील अनेक अधिकारी वर्ग यांनीही दिवसभर दर्शनासाठी आले होते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त जयंतीचा सोहळा 12/12/2024 रोजी सुरू झाला. 12 तारखेला गुरुचरित्र पारायण घेण्यात आलं. 5000 महिलांनी सहभाग घेतला. 13 तारखेला रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. 151 जणांनी रक्तदान केलेलं आहे. आणि आज दत्त जयंतीचा 14 तारखेला प्रधान दिवस आहे. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होते. त्यानंतर दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीनं 21,000 लोकांचा महाप्रसाद करण्यात आला. भाविकांची सोय होण्यासाठी पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे आणि तेथून मोफत रिक्षा, 30 मोफत रिक्षाच्याद्वारे सर्व भाविकांना मंदिरापर्यंत ने आण करण्याची सुद्धा सोय आज केलेली आहे. संडास बाथरूमची सोय सुद्धा दत्त देवस्थानच्या वतीने व ग्रामपंचायत अंकलखोप यांनी सुद्धा एक संडास बाथरूम उपलब्ध करून दिला व दत्त देवस्थानचा एक असे संडास बाथरूमची सुद्धा चांगली सोय आज झालेली आहे भाविकांची. तेथून पुढे आता भक्तनिवासचा मानस मोठा धरलेला आहे. 4 कोटी रुपये भक्तनिवासला दत्त देवस्थानच्या मंजूर झालेले आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत दत्त देवस्थानचा भक्तनिवास सुद्धा होईल अशी इच्छा दत्त महाराजांच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Audumbar.